प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग अठरा आज आपण बघत आहोत. विद्याला असं बघून नील खूप घाबरला होता आणि सगळी काही चुकी आपलीच आहे स्वतःला तो कोसत होता. माझ्यामुळेच हे झालं. अजून पण राकेश मेडिसिन घेऊन तिथे आलेला नव्हता. आजपर्यंत कधीच नीलनं तिला असं त्रास होताना बघितलं नव्हतं. आज पहिल्यांदा तिला असं तो बघत होता. तिचे डोळे आता हळूहळू बंद होत होते. तो घाबरत होता आणि तिला बोलत होता, बच्चा प्लीज डोळे बंद करू नकोस, उघडेच राहू दे. राकेश येईलच आता टॅबलेट घेऊन. तो गालावर तिच्या टॅप करत तिला जागं ठेवत होता. डॉक्टरने विद्या प्रेग्नेंट होती म्हणून फक्त मेडिसिन लिहून दिले होते, इंजेक्शन दिले नव्हते. आणि जोपर्यंत ती ते मेडिसिन घेणार नाही तोपर्यंत तिला हाच त्रास होता. मागे काल जेव्हा विद्या बेशुद्ध झाली होती तेव्हा तर नीलला धीरच धरवत नव्हता. त्याचा जीव कासावीस झाला होता. पण काल तर गुड न्यूज होती ती, म्हणून त्याला त्याचं इतकं काही वाटलं नव्हतं. पण आज तर माझीच चूक झाली. माझ्या बच्चाला मी फोर्स करून खाऊ घातलं, प्यायला दिलं, हे खा ते खा, हे नको खाऊ ते नको खाऊ, आणि तिनं पण माझं सगळं ऐकलं. नसतं ऐकलं, माझ्यावर चिडली असती तर असं काहीच झालं नसतं. पण मला माहिती आहे मी देतोय आणि ती कधी नाही म्हणेल असं कधी होणारच नाही. का नील का? त्याला आता स्वतःचाच खूप राग येऊ लागला होता. तो लगेचच तिथेच तिच्याजवळ बसत तिला स्वारी बोलू लागला. तिच्याकडे एकटक बघू लागला. तिला तर अजून पण खूप त्रास होत होता. तिच्याजवळ कोण आहे कोण नाही तिला काहीच कळत नव्हतं. ती फक्त मोठमोठे श्वास घेत होती आणि प्रेग्नेन्सीमध्ये असं होतच असतं. मग काहींना अगदी दिवस राहिल्यापासून त्रास होतात तर काहींना चौथ्या पाचव्या महिन्यानंतरही हे त्रास सुरू होतात. इकडे नील विद्याला आता बेडवर झोपवतो. रिलॅक्स बच्चा रिलॅक्स, राकेश येईलच इतक्यात, मेडिसिन आणेल. नील हे घे मेडिसिन आणि पटकन दे तिला. राकेश येत त्याला बोलतो. नील पटकनच टॅबलेट तिच्या तोंडात टाकून तिला पाणी पाजतो आणि आता हळूहळू ती झोपू लागते, नॉर्मल होते. तोच राकेश नीलच्या जवळ येत तिला बोलतो, नील टेन्शन नको घेऊ, कमी होईल त्रास तिचा.
राकेश नीलचा चेहरा बघतच त्याला बोलला. त्याचा चेहरा टेन्शनने पूर्ण पडला होता. हे यार नील, राकेश त्याच्या खांद्याला टॅप करत बोलतो. आता नील आपल्या विचारांतून बाहेर येत राकेशकडे जरा नजर वळवतो. Thank you Rakesh, आज जे समजदार होऊन तू धावपळ केली ना त्यासाठी मी कधीच हे विसरू शकत नाही. तुला नाही माहिती ही माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे ते. तोच त्याचं बोलणं पण पूर्ण होत नसेल तर राकेशमध्येच बोलतो. आणि तुला पण नाही माहिती की ही माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे ते. सोबत राहिलो आहेत आम्ही. जीव द्यायला जात होतो एकदा तर वाचवलं होतं तिनं. आईबाबांपासून लांब होतो तर आमचं नातं जोडलं होतं हिनं. विद्या माझी बेस्ट फ्रेंड तर होतीच, हे तुलाही माहिती आहे ना. मी माझं घर आता तिचं माहेर आहे. कोणत्याही मिनिटाला जरी तिनं मला बोलवलं तरीही मी तिच्यासाठी हजर असेल. Thank you नको बोलूस मला, मला वाईट वाटेल. होतो जरी नवरा असेल तरी मीही तिचा कुणीतरी आहे हे मात्र विसरू नकोस. आणि हो, आता अशी चूक परत कधी करू नकोस. तुला जे आवडतं तेच तिला देऊ नकोस, तिला जे आवडतं ते खायला दे. हवं तर त्याची लिस्ट कर, पण असा हट्ट करून तू तिला काही देऊ नकोस. तुला माहीतच आहे विद्या कशी आहे ते. तू सांगितलं तरी ती विषसुद्धा पिऊन घेईल, इतकं डोळे झाकून तुझ्यावर विश्वास ठेवते ती. हो, चुकलंच माझं, आता मी जास्त काळजी घेईल. नील आणि राकेश आता एकामेकांना मिठी मारतात. जा राकेश, आता रेस्ट कर, काही लागलं की मी सांगतो तुला, कॉल करेल हवं तर. राकेशला विद्याला असं पाहून जाऊ वाटत नव्हतं, पण हे दोघं एकामेकांना सांभाळून घेतील, नवरा बायको आहेत हे, असा विचार करत तो विद्याच्या डोक्यावरून हात फिरवून बाहेर निघून येतो. इकडे पूर्वीची नजर तर कधीची त्यालाच शोधत होती. आज किती पटकन सगळं काही हँडल केलं याने. राकेश किती चांगला मुलगा आहे, मैत्रिणीची इतकी काळजी घेतो जो तो आपल्या प्रेमाची किती काळजी घेईल. प्रेमापेक्षा आपल्या बायकोची तर अजूनच जास्त. ती आता राकेशबद्दल विचार करतच होती की तिचे बाबा तिथे येऊन तिला आवाज देतात. पूर्वी बेटा. ती आपल्या विचारांतून बाहेर येत लगेचच बोलते, हो बाबा. ते लगेच म्हणतात, मी तुझ्यासाठी आणलेलं होतं जे स्थळ, ते लोक उद्या यायचं बोलत आहेत. त्यांना तू खूप जास्त आवडली. लगेचच साखरपुडा आणि लवकरच लग्न उरकून टाकू म्हणे. काय? पूर्वी जोरातच रागात बोलली. बाबा, लग्न म्हणजे काही खेळ आहे का? तुम्ही त्यांना काही बोलले नाहीत का? उद्या नाही पॉसिबल त्यांना म्हणावं, दोन तीन दिवसांना या.
अगं पण बेटा, उद्या लग्न झाल्यावर आपी आपण घरी जाऊयात आणि संध्याकाळी ते पाहुणे येतील. नाही नको, मी खूप थकलेली असेल उद्या, उद्या नाही शक्य. पण बेटा, तिचे बाबा बोलतात. नाही बाबा, मी तुमचं ऐकलं आहे ना, मुलाला आणि त्याच्या घरच्यांना भेटण्यासाठी. आता तुम्ही ही गोष्ट ऐका माझी. इतकी घाई का करत आहात त्यांना विचारा, नाहीतर नाही. ती चिडूनच तिथून निघून जाते. तिचे बाबा आता गालातली गालात हसतात आणि बोलतात, बेटा तू चिडेल रागवेल पण आपल्या मनातलं काही होटांवर आणणार नाहीस. बोल की एकदा तोंडानं, राकेश आवडतो तुला, त्याच्यासोबत लग्न करायचं आहे तुला. पण नाहीच बोलणार ती. आणि आम्ही पण आता ठरवलं आहे तुझ्या तोंडून ते ऐकूनच घ्यायचं, तेव्हाच तुला आता फ्री आणि मोकळं सोडायचं. आता राकेशला समोर बसलेलं बघून पूर्वीचे बाबा त्याच्याजवळ जाऊन तिथे बसतात. विद्या शांत झाली होती. तिचा डोळा पण आता लागला होता त्या मेडिसिननं. पण नील मात्र पूर्ण घाबरलाच होता. त्यानं पटकन असा ग्लास घेऊन पाणी पिलं आणि तिथेच तिच्याजवळ तो बसला. इतक्या वेळ विद्याला तडफडताना बघून त्याच्या जीवाची नुसती घालमेल होत होती. खूप घाबरला होता तो. काय करू आणि काय नको असंच झालं होतं त्याला. तिच्या त्या अंगावर आता तो नीट ब्लँकेट ओढतो आणि तिथेच त्याच्या कुशीत घेत तिला कपाळावर होट टेकवत बसतो. तिच्या पोटावर हात ठेवून त्याच्या बेबीला पण तो आज सॉरी म्हणतो की सॉरी बेबी, मम्माला आणि तुला डॅडमुळे त्रास झाला म्हणून, पण I promise आता असं अजिबात होणार नाही. उद्याचं लग्न झालं की परवाच सकाळची अपॉइंटमेंट घेतो आणि मम्माला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तेव्हाच सगळं काही त्यांच्याकडून डिटेल समजावून घेतो आणि इथून पुढे तसंच वागतो. आता मनाने मी काहीच करणार नाही ज्यानं माझ्या विद्याला आणि तुला त्रास होईल. तो तसाच आता तिला विळखा घालून होता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं, त्याला रडायला येत होतं आणि खरंच तो रडत होता. तो तसाच विचार करत तिला बघत होता. तिच्या कपाळाची किस घेताना त्याच्या डोळ्यातील पाणी आता तिच्या गालावर पडलं आणि तिनं थोडीशी हालचाल केली. एक दीड तासाने आता तिला जाग आली होती. तिच्या त्या हालचालीमुळं नीलनं तिच्याकडं बघितलं. बच्चा, ठीक आहेस ना तू? काही हवं आहे का तुला? तो तिच्या गालावर हात ठेवत प्रेमानेच तिला विचारतो. पाणी. जरा अडखळतच ती बोलते. नील पटकनच उठून तिला पाणी पाजतो. घसा कोरडा पडला होता तिचा. शांत झोप बच्चा, अजून कर थोडा वेळ आराम. तो तिला आपल्या कुशीत घेऊन थोपटवून बोलतो. पण हळद?
ती स्वतःला सावरतच त्याला म्हणते, अजून टाईम आहे हळदीला, तू झोप आणि आराम कर. आणि सॉरी. तो रडूनच बोलतो. तोच ती बोलते, तुझी काही चुकी नाही, तू काळजी घेत होतास माझी. तू मनात विचार पण करणार नाही कधी मला असा त्रास होण्याचा. तिचं ते समजदारीचं बोलणं ऐकून आता त्याला जरा बरं वाटतं आणि तो तिला हग करतो. तोच ती म्हणते, नील डोळे झाकताय माझे, झोप तू, चल. तो तिला मिठीत घेतो. विद्या पण त्याच्या उबदार कुशीत परत लगेचच झोपून गेली. इकडे राकेशला बघून पूर्वीचे बाबा बोलतात, बेटा सगळं काही करून झालं पण माझी मुलगी काही मनातलं बोलायला तयार नाही. बोलेलच ती, उद्याची वेळ आहे अजून आपल्या हातात. तुम्ही काळजी नका करू काका, मी आहे ना. राकेश पूर्वीच्या बाबांच्या मांडीवर हात ठेवतच बोलतो. इकडे अनु रुद्र हळदीसाठी आता छान तयार झाले होते. नीलची मॉम पण विचार करत तिथेच बसली होती. तोच डॅड येऊन तिला विचारतात की वैशू काय झालं? तेव्हा त्या मनातलं त्यांच्यासोबत बोलतात. आपल्या मनात काय चालू आहे ते त्यांच्यासोबत शेअर करतात आणि हसूनच डॅड त्यावर बोलतात, असं काही नसतं नजर आणि काही, ते जुने दिवस होते, आता कलियुग आहे, कसलाही विचार नको करत बसू. मॉम म्हणते, विचार तर येतीलच ना मनात, ती पूर्वी पण आहे इथेच, तिचेच शाप देत असेल माझ्या मुलाला आणि त्याचीच मग सजा माझ्या विद्याला होत असेल. ते दोघं जेव्हा बोलत असतात तेव्हाच राकेश त्यांचं हे बोलणं ऐकतो आणि वरतून पूर्वी पण ते ऐकते. तिच्या डोळ्यात आता पाणी चाललं होतं, पण राकेशने तिला बघितलं नव्हतं वरती. नीलचे मॉम डॅड जे बोलत होते ते चुकीचं होतं, माझी पूर्वी अशी नाही. तो मनात विचार करत त्यांच्याजवळ जातो आणि म्हणतो, पूर्वी नाही, तुमची मुलगाच दोषी आहे, कुठेतरी तुम्ही पण आहात आंटी. हे तुम्ही पण विद्यूला करत होते आणि त्याचाच साईड इफेक्ट होता तो. आणि हो, राहिली नजरची गोष्ट तर पूर्वी अशी मुलगी अजिबात नाही. तिची नजर ही खूप चांगली आहे आणि ती स्वतःही खूप चांगली आहे. तुम्ही हिरा ओळखू शकला नाही आंटी. तो हसूनच बोलला. डॅड लगेचच बोलतात, अरे राकेश, तिचा काहीतरी गैरसमज झाला होता, ती तिला नव्हती बोलत, पण तरी मी सांगून दिलं की पूर्वी चुकीची नाही, ती खूप चांगली आहे. स्वतःला खूप कंट्रोल करतो तो आणि शांतही करतो. वाईट वाटलं असेल तर सॉरी म्हणून राकेश तिथून आता निघून जातो. डॅड लगेचच त्यांच्या बायकोला बोलतात, हे बघ वैशाली, लग्न आहे आपल्या मुलाचं उद्या, काही सीन क्रिएट करू नकोस. वरती पूर्वीनं राकेशचे बोलणे ऐकले होते. तिच्या मनात त्याच्याबद्दल अजून जास्त रिस्पेक्ट वाढला होता. तिला खूप छान वाटत होतं म्हणून मॉम म्हणजेच त्या बोललेलं ती सगळं काही विसरून आतमध्ये हळदीसाठी तयार होते. आज तिनं त्याचं गिफ्ट येल्लो शरारा घातला होता. अनुचा मेकअप झाला होता म्हणून तिच्याच पार्लरवालीनं पूर्वीचा सुद्धा मेकअप करून दिला होता. छान तिला तयार केलं होतं. हेअरस्टाईल पण खूप छान तिची करून दिली होती. अनुची नाही तर आज पूर्वीचीच हळद आहे. इतकी सुंदर आणि देखणी पूर्वी आज दिसत होती. अनु तर तिला बघून लगेचच म्हणते, वाव किती सुंदर, पण मी नाराज आहे तुझ्यावर. आज नवरी मी आहे, तू नाही. अगं माझी अनुडी, तूच आहेस नवरी आणि म्हणून तर शरारा घातलाय ना मी. दोघी पण आता एकामेकांना बघून हसतात. तिला इतकं छान तयार झालेलं बघून तर राकेश तर आता बेशुद्धच व्हायचा बाकी राहणार होता. पण ते आता आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. तोपर्यंत ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून प्रतिक्रिया नोंदवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जरा जास्तच चुका झालेल्या आहे आज स्टोरी राईट करत असताना, कारण थोडी घाईत आहे म्हणून, त्यासाठी क्षमा असावी. धन्यवाद.